आज जावंच लागते. थांबली असती मी, गणपती नसते थांबली असती, पण आता नाही थांबत. हो दीदी, आम्हाला पण जावं लागेल घरी. आमच्या घरी गणपती आहेत ना. माझे दादा पप्पा एकटे आहेत घरी, तुला तर माहीत आहे. पण आम्हाला जावंच लागेल आज. म्हणजे आईला मला जावंच लागेल, आजीचं काय माहीत. हो ना. हं.
आता नाही <laughs> तेजू आहेत का इथं?
हा मामी, या ना या ना. काय मामी, काय म्हणते?
हा, काही नाही. <laughs> तेजू चालला तुम्ही आज नाही?
हो मामी, गणपती आहे ना मामी, बसलेला उठवा लागेल ना म्हणून चाललो. तुम्ही तुम्ही थांबता का?
नाही जी बाई, आम्ही आमच्या घरी गणपती आहे ना. तुझ्या आम्हाला काय माणसाला काय माहिती एवढं? आम्ही जातो ना दोघी माहिती की ना, आम्ही तुम्ही निघाला की आम्ही तुमच्या मागच.
हो का मामी, अच्छा अच्छा. काय ग मम्मी, काय म्हणत होती?
<laughs> हा बा, काही नाही म्हटलं आता तुला तेजू देखत विचारतो बाई. आशू, तुला काय वाटते हो? आता नाही विचारलं तुला काल होतं काय त्याची सून?
काय मम्मी, काय ग तू मम्मी ती धरून बसली लग्नाचा विषय. जाऊ दे ना, एवढं काय अर्जंट आहे का माझं लग्न करणं? आता पाहू नंतर, पाहू कधी.
नाही व, नंतर कधी मला आता आता विचारलं. सांग ते हो आहे काय, स्पष्ट सांग. ते खरं नाही, जबरदस्ती नाही आहे त्यावर, आहे की नाही बाई तेजू? तुम्हीच सांगा, जबरदस्ती नाही आहे. ते वाटत असेल खरंच काही तर हो म्हण, नसेल तर ते बी सांग.
आता मम्मी कसं आहे म्हणजे तसं तर चांगलं आहे सर्व यांच्याकडे, काही प्रॉब्लेम नाही आहे. आत्याचा स्वभाव तर खूपच मस्त आहे, बढिया आहे एकदम. आता तर माझं पटते पण. <laughs> पण आता ते तसं तुम्ही त्याला पण विचारा ना बबनला, त्याचं काय म्हणणं आहे तर.
त्याला विचारतो, त्याची आई विचारते त्याची. तू ते सांग मला, ते काय आहे स्पष्ट सांग मला.
हो ग बाई आशू, हे मनात ठेवू नको. तुला वहिनी व्हायला आवडते का माझी? तुझं माहीत, तुला माहीत आहे मला स्पष्ट डायरेक्ट बोलणं आवडते. आवडते का तुला बबन? तू कसं आहे माहिती आहे का, आवडायचं काय ग, म्हणजे तसं कधी विचारच नाही केला बघ. बाकी सर्व चांगलं आहे, शिक्षण चांगलं आहे, घर चांगलं आहे तुमचं, प्रॉपर्टी आहे घरी, बाकी कशाची कमी नाही आहे. त्या फिलिंग्स कधी मी त्याबद्दल अशा आणल्याच नाही माझ्या मनामध्ये, म्हणजे असा विचारच नव्हता गेला कधी. पण बाकी असं लग्नाच्या हिशोबाने तर सर्व चांगलं आहे, म्हणजे नाही म्हणण्यासारखं नाहीच आहे. ते ठीक आहे, हो आहे माझं.
हा खरंच काय होय का ते? <laughs> चालते बाईला सांगून येतो मग मी. हा बाईला सांगून येतो हो. नाही बाई अशी खरंच योग्य निर्णय घेतला बरं त्या, कारण की असं सासर अशी सासू अशी ननद अशी सासरा आणि असा नवरा तुला खरंच लय शोधून सापडला नसता. <laughs> खरंच लय चांगला निर्णय घेतला अशी त्या जीवनाचा, लय मस्त. म्हणजे मला आवडते, मला पटलं म्हणून नाही, तर खरंच लय मस्त निर्णय घेतला. येतोच मी आता सांगून.
काय मग माझी होणारी वहिनी, इकडे बघ जरा. येस आहेत ना तुझं? काय दिदू तू पण ना वहिनी वहिनी करून राहिली मला. हे बाय, मी तुझी वहिनी जरी झाली ना तरी आपलं नातं बहिणीचंच राहणार आहे हा. म्हणजे कसं आपलं जे फ्रेंडशिप नातं आहे फ्रेंडचं, ते असंच कायम राहिलं पाहिजे, समजलं ना? ते आपल्या फ्रेंडच्या नात्यामध्ये ते वहिनी वहिनी ननद भावाचं नातं मदत आलंच नाही पाहिजे. हो ग बाई, तसंच होणार आहे. तू माझी तर जीवाभावाची मैत्रीण होती आणि तेच राहणार आहे. ननद भावजाई तर फक्त आपण जगाला जगाला दाखवण्यासाठीच होणार आहे, पण आपलं नातं फक्त मैत्रीमध्ये मैत्रीच राहणार आहे, मैत्रीचंच राहणार आहे, समजलं ना? तुझी बेस्ट फ्रेंड आहे, होती आणि बेस्ट फ्रेंडच राहणार आहे. हो, thank you Didu.
Am I the only one who didn't know till now कि हर vitamin C serum effective नहीं होता? Like, I was religiously using mine and wondering why is nothing happening. Turns out it didn't even have this thing called DPF.
अरे वा, बाप्पा विसर्जन तर लय लोकांना केलं कडे बाप्पाचं विसर्जन. 2-3 दिवसापासून 5 दिवसाचं बसू गणपती करून 7 दिवसाचा, म्हणून लोक गर्दी करू राहिले ना विसर्जन करण्यासाठी. आपल्या घरात 10 दिवसाचं असते बाबा, आपल्या घरी नाही, आपल्या घरी 10 दिवस गणपती बसतात.
बबन्या, अ बबन्या.
काय बाई, काय म्हणतो?
बबन्या, मला काही घुमून फिरून गोष्ट घेत नाही. मला पक्क सांग की हो आहे का लग्नाले आशूसोबत?
काय आई, तू मागं पडली माझ्या लग्नाच्या. काय खरं तुला काही समजत की नाही समजत? थांब ना जरा.
ते नको सांगू मला. लग्न तर करावंच लागते बाबू. तुला कोणती दुसरी पोरगी पसंत आहे काय? हं? दुसरी पोरगी पाहायची इच्छा आहे का तुझी? बा नाही, हे अशी नाही पाहिजे असं सांग मला स्पष्ट स्पष्ट. कसं बाबू, लग्न आहे ते काही गंमत नाही आहे, थट्टा नाही आहे, ते आयुष्यभराचा प्रश्न आहे, समजलं ना? तिथे तर हो आलं, तू तिला सांग.
आई कसं आहे ते बरोबर आहे, तुझं आयुष्यभराचा प्रश्न आहे. तिचं हो आलं काय? हो म्हटलं का तिला?
हो, तिचं हो आलं. हो म्हणते, ते म्हणते, पण त्याला विचारा म्हणते.
काय बोलतो ते हो म्हटलं? आश्चर्य वाटू राहिलं मला. तसं ते आई तुला सांगू काय, तसं अश्विनी चांगली आहे, चांगली पोरगी आहे, खरंच चांगली पोरगी आहे. ज्या घरात जाईन ना त्या घराचा उद्धारच करीन ती. चांगली गोष्ट आहे. तुला आवडली ना मग काय, हो म्हणून टाक.
काय माया आवडायचं काय आहे रे? मला करावं लागतं का बायको की तुला करावं लागतं? हं? तू सांग.
<laughs> आई जास्त करून तुला तिच्यासोबत राहावं लागते, सुनीसोबत. सासू सुनायचं पटलं पाहिजे ना बा. मी काय करू बा, मला आवडली नाही आवडली तरी मी आणि माझ्या आवडीची नाही पटलं ती तर काय करू, का रोजचे भांडणं करू? ती आवडीची कर बा तू सून, ते बरं आहे. ती आवडीची केली टेन्शन नाही मग मला.
माया आवडायची सांग आता. म्हणजे म्हणजे माया आवडीची कोण? तू तू तुझी आवड सांग ना. माया काय करावं लागतं रे तुला?
नाही बाई, ती आवडीची केली म्हणजे मला टेन्शन नाही. तुम्ही दोघीची भांडणं नाही झाले कधी मी सांगून देईन मग. तुझीच भाजी आहे तुझ्याच सारखी आहे का मला टेन्शन मग?
काय हो, लय हुशार आहेस रे, हुशार बापाच्या. चालला मोठा. हाच आम्ही आता बाचा चांगलंच हो. नाही बा, मला घुमून फिरून काही सांगू नको बाबा, स्पष्ट सांग स्पष्ट.
स्पष्ट स्पष्ट सांगू का तुले? बर, हो म्हणून टाक.
खरंच काय? हो काय, बरं हो म्हणून मग आता.
हो बाबा जाय, हो म्हण. तुझी तुला लय घाई झाली होती, सून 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 मन, हो जाय.
बबल्या, माई भाची आहे म्हणूनच नाही, पण खरंच आशू लय चांगली आहे रे.
अरे बापरे, आता मी रोज ऐकत जाईन हे ह्या डायलॉग. अरे बस झालं बाबा, तारीफ करून त्या भाजीची. जाय हो म्हण जाय.
पाय किती बदमाश मानाचा आहे अगवले का. हो आलीच, थांब, देवावर साखर ठेवतो.
काय करावं आईचं खरं ना, लय माग लागली ती माय लग्नाची. आता झालं तिचं मन शांत. तिच्या भाजीला हो म्हटलं त्याच्यावर मी शांत झालं. नाही तशी आशू खरंच चांगली बी आहे म्हणा, वाईट थोडी आहे ती. म्हणजे तिच्यात नाव ठेवायसारखं आहेच नाही काही. चांगली पोरगी आहे, घर सांभाळणारी आहे.
चला येतो मग आई, हा? येतो म्हटलं आम्ही. हो ना, आता गणपतीचं कारण आहे ना, माहिती नाही तर थांबल्या असत्या हो राशीचं वय लोक. आम्ही बी जातो आता, तुम्ही गेले की आम्ही बी निघतो. शांते, अ तेजू, त्या मायरे आवाज दे ना. हा ते माय काही पाय गेला की ना बाई, दे आवाज दे. हो येते ना मम्मी, ते फराळाचं बांधून राहिली मम्मी येते. आई आता या मग, हा आमच्या घरी आता तिकडे आल्या म्हणजे या ना आता एखाद्या दिवशी नातीचं घर पाहायले. आता माय बाई नातच तर नाही राहत नाही इथं भारतात, अमेरिकेत राहते. असं वाटते माय काय जा सांगा आता, आम्ही नाही आहे काय, आम्ही नाही आहोत. तशी बी आता लय दिवस झाली इकडेच आहे ती, 1.5-2 महिने झाले इकडे आहे, तो जायला आहे. ती इकडेच आहे. तर यायचं इकडे याचा विचार चालू आहे भारतात, पण आता एकदम नाही होत ना बाई कोणती गोष्ट. हो ना बाई, बरोबर आहे ना. शांती आहे, ओ शांती आहे, शांता. हो नाही, हो आली ना, फराळाचं बांधून राहिली ती ना मी. आई <laughs> आई खुश खबर आहे बाई, इथं नाताना हो म्हटलं लग्नाले. हो अश्विनी हो म्हटलं बरं. असं काय हो माई, हो म्हटलं काय, चला बाबा, चांगलं चांगलं आहे माझ्या नातू, चांगलं बाबा. हो बाई शांती. काय आई तू बी खरं काय बोलतो, मी सासरच करून राहते तिया, सासरच करीन मी. हा नाही व, गंमत केली ना. साखर ठेवली तेव्हा पुढे. हो बाई, ठेवली साखर देवा पुढे. चाल बाई, आता जाता का मग बाई तुम्ही? संध्या पाय लागून घे. हो हो बाई हो, या मग आता तिकडे बाई आमच्या घरी आल्या म्हणजे. कायच येणं होते हो बाई, कायच येणं होते, काय येणं होत नाही बाबा. आता लग्न बी तुमच्या पोरीचं आता इकडे दिलं तुम्ही, इकडे च्या लागीन आम्हाला. हो बाई, लग्नाला इकडे तिकडे येऊ मग तुमच्या घरी, तेव्हा होईल बाई तुमच्या घरी येणं, तसं तर काही होत नाही. मग काय झालं, तुम्ही तिकून येता, तेजू येते इकून, तुम्ही तिकून येता आमच्याकडून, असं म्हणता काय? <laughs> पाहू मग आता कुठे आलं तर एकच ठिकाणी लग्न लागेल की नाही, सारखंच आहे. चला बापा, आता आमची विदागिरी करा बरं, उशीर होऊन राहिला आम्हाला.
Get everyday sarees on Meesho. Download the app and get up to 35% off on your first order.
Chai loving Ronak was about to have a life changing moment.
Can also taste this good.